नमस्कार मित्रांनो, अर्जुन प्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत शेजवान चटणी. तर चला सुरू करूया. आपण मिरची भिजू घातली होती, अर्धा तास झाले आहे. मिरच्या काढून घेऊया आणि वाटून घ्यायच्या. तर आपली चटणी अशी झालेली आहे, तर आपण काढून घेऊया. ही मिरची आपली बारीक करून झालेली आहे. लसूण घेतला आहे, अद्रक घेतले आहे, लिंबू अर्धा आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. तर चला आपण शेजवान चटणी बनवायला चालू करूया. सुरुवातीला आपण गॅस लावून घेऊया. शेजवान चटणीला थोडंसं तेल जास्तच लागतं आहे. आता मग आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. आता आपण अद्रक पण टाकून घेऊया, बारीक केलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक केलेली मिरची टाकूया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ थोडंसं जास्तच टाकावं लागतं याच्यामध्ये. अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. घेतलेले आहे आणि अर्धा लिंबू पिळून घेऊया आपण. गॅस बंद करत आहोत. आता आपली शेजवान चटणी तयार झालेली आहे. तर आपण ही काचेच्या वाटीमध्ये काढून घेऊया. थोडी थंड होऊ द्यायची, मग आपण काढून घेऊया. तर आपण आता काचेच्या वाटीमध्ये काढून घेऊया. शेजवान चटणी ही नॅचरल आहे. आपण याच्यामध्ये फूड कलर वगैरे काही टाकलेला नाही आहे.